आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत तारीख पे तारीखचा सिलसिला आजही कायम राहिला. सुप्रीम कोर्टामधली आजची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरची पुढची सुनावणी 4 मार्चला होणार आहे. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पावसाळ्यानंतरच होतील अशी शक्यता आहे. सुप्रीम कोर्टामध्ये नेमके कोणत्या मुद्द्यांवर सुनावणी होणार आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रभाग तितकेच राहणार की वाढणार आणि ओबीसी आरक्षणाचं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात नेमकं काय होणार बघूया.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होताना दिसत नाहीये, कारण ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचना बदलण्याबाबत सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेवरील सुनावणी आता 4 मार्चपर्यंत पुढे ढकलली गेली आहे.
याचिकाकर्ते आणि राज्य सरकारने कोर्टाला विनंती केली की हे मॅटर तुम्ही 4 मार्च म्हणजे पुढच्या मंगळवारी ऐका. कोर्ट त्याच्यावर म्हणलं आम्ही विचार करू आणि संध्याकाळी तुम्हाला स्पष्ट डेट समजेल. मग दुसऱ्या मॅटरमध्ये ते 10 आणि 18च्या तारखा देत होते. याचिकाकर्ते आणि गव्हर्नमेंटनी मागणी केली आहे 4 मार्चची, मंगळवारची. आणि हे जर लवकर निर्णय नाही आला तर इलेक्शन जूनच्या आत म्हणजे पावसाळ्याच्या आत होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जर 4 तारीख कोर्टाने मान्य केली आणि त्या दिवशी सुनावणी झाली आणि जैसे ते स्थिती उठवली कोर्टाने, तरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची शक्यता ही एप्रिल मे पर्यंत आहे, नाहीतर मग ते परत दिवाळीपर्यंत पुढे लांबेल.
सध्या कोर्टासमोर जो प्रमुख मुद्दा आहे तो महापालिकांसह राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचनेचा. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या 10% वाढवण्यात आली, त्यामुळे प्रभागही वाढवण्यात आले. राज्य निवडणूक आयोगानं या वाढवलेल्या प्रभागानुसार नवी प्रभाग रचनाही केली. त्यानुसार मतदार याद्या तयार करण्याचं कामही आयोगानं पूर्ण केलं. मात्र याच दरम्यान ठाकरे सरकार कोसळून शिंदे सरकार सत्तेवर आलं. नव्या सरकारनं 4 ऑगस्ट 2022 रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांची वाढवलेली सदस्य संख्या आणि वाढीव प्रभाग रचना रद्द करण्याचा निर्णय घेतला. आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून सुप्रीम कोर्टानं जर नव्या प्रभाग रचनेचा निर्णय रद्द केला तर प्रभाग रचना आणि प्रभागनिहाय मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया पुन्हा नव्यानं करावी लागेल. त्यासाठी किमान 3 महिन्यांचा कालावधी लागेल. त्यामुळे निवडणुका पुढे जाण्याची दाट शक्यता आहे.
नाही, आज काय झालं की आज आम्ही याचिकाकर्त्यांच्या वतीने मेन्शन केलं आणि राज्य शासनाच्या वतीने जे सॉलिसिटर जनरल साहेब आहेत त्यांनी सांगितलं की इलेक्शन्सला स्टे आहे, त्यामुळे प्रकरण लवकरात लवकर घेण्यात यावं. एवढंच फक्त सुनावणी झाली. बाकी न्यायालयाने सांगितलं की मग पुढच्या मंगळवारी आपण याची सुनावणी घेऊ.
काय एक्सपेक्टेड आहे 4 मार्चला?
नाही, 4 मार्चला जे आहे ते प्रकरणाची सुनावणी होईल अशी अपेक्षा आहे. आज जरा दुपारच्या वेळेत न्यायालय जे आहे ते त्याचं कामकाज होणार नव्हतं काही प्रशासनिक कारणास्तव, त्यामुळे आज सुनावणी पण पुढच्या तारखेला होईल अशी अपेक्षा आहे.
4 मार्चला सुनावणी होणार आहे हे स्पष्ट झालंय.
4 मार्चला सुनावणी होणार हे स्पष्ट झालेलं आहे आजच्या तारखेला.
यापूर्वी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून कोर्टानं 5 जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला स्थगिती दिली होती. वाशिम, भंडारा, अकोला, नागपूर आणि गोंदिया या 5 जिल्ह्यांमधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली जात असल्याकडे लक्ष वेधत विकास गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर 4 मार्च 2021 रोजी सुप्रीम कोर्टानं अंतिम निर्णय दिला. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आणि SC STचं मिळून 50% अधिक आरक्षण देता येणार नाही असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं या जिल्ह्यातल्या निवडणुकांना स्थगिती दिली होती. तसंच राज्य सरकारला ओबीसी लोकसंख्येबाबत एम्पेरिकल डेटा सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सरकारनं जयंतकुमार बांठिया यांची एक सदस्यीय समिती नेमली. बांठिया समितीच्या शिफारसीनुसार ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस केली. पण त्याचवेळी ओबीसी राजकीय आरक्षण देताना 50% मर्यादा ओलांडली जाणार नाही याची दक्षता घ्यावी अशीही शिफारस बांठिया समितीनं केली होती.
ट्रिपल टेस्टची पूर्तता करताना या बाठिया कमिशनने जो रिपोर्ट सादर केला आहे आणि याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थावाईज ओबीसींचं जे प्रपोर्शन इन पॉप्युलेशन हे जे त्यांनी ठरवलेलं आहे, याच्यामध्ये ओबीसींचा फार मोठ्या प्रमाणामध्ये विश्वासघात केलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये जी ग्रामपंचायत म्हणजे ओबीसीच्या राजकीय आरक्षणाची बालवाडी आपण जे म्हणतो, जे प्राथमिक शिक्षण जिथं होतं, त्या ग्रामपंचायती जवळजवळ 30 ते 32 हजार जागा ग्रामपंचायतीच्या कमी केलेल्या आहेत. 27% आरक्षणामधून फक्त 14% आरक्षण महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीमध्ये ठेवलेलं आहे. अनेक जिल्ह्यामध्ये ओबीसीचं आरक्षण शून्य ठेवलेलं आहे.
अगोदर कोरोनाचं संकट आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणाला स्थगिती यामुळे सध्या राज्यातील 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 289 पंचायत समित्यांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. पण आता ओबीसी आरक्षणाचा मुद्दा निकाली निघालाय. त्यातच राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकार अशा दोघांनीही सर्वोच्च न्यायालयात कंप्लायन्स रिपोर्ट सादर करत केव्हाही निवडणुका घेण्याची तयारी असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आगामी सुनावणीत प्रभाग रचनेचा मुद्दा निकाली निघाल्यास राज्यातल्या निवडणुकांचा मार्गही मोकळा होणार आहे. रामराजे शिंदे, NDTV Marathi, नवी दिल्ली.